ओबीसी आलुतेदार बलुतेदार भावांनो, रात्र वैऱ्याची आहे. राजा भिकारी झालाय आणि पाटील म्हणतो मी वडारी कैकाडी रामोशी, मला घरी खायला मिळत नाही, मला तुमच्या ताटातलं पाहिजे. ही परिस्थिती आलेली आहे. कुठेतरी आपल्याला वीस तीस वर्षापासून आरक्षणाचा काहीतरी लाभ मिळतोय, आपली पोरं सरकारीला नोकरीला लागतात, कुठेतरी शिक्षणामध्ये चांगले आपल्याला डिग्रीमध्ये ऍडमिशन मिळतंय, एखादा आपल्यातलं कोणतरी ग्रामपंचायत सदस्य होते, सरपंच होते, लगेच यांच्या पोटात गोळा उठायला लागलेला आहे. हे सगळे मराठेशाही एक होऊन, मग पवार असतील, एकनाथ शिंदे असतील आणि त्यांची पिलावळ, मग हा टोपे असेल आणि कर्जत जामखेडचा तुमचा तो आमदार असेल, लगेच इथं आले. आजोबा झाला, पुतण्या झाला, आता नातू आला, पंतू आला, सगळं यांना यांचंच राजकारण पाहिजे. शरद पवार झाले की सुप्रिया पवार, सुप्रिया पवार झाले की अजित पवार, अजित पवार झाला की रोहित पवार, आता कुठला युगेंद्र पवार, कुठला पार्थ पवार. अरे महाराष्ट्र काय फक्त तुमच्या एकट्याच्या बापाचा आहे का? आमची मतं नाहीत का? बांधवांनो, शेवटच्या घटका मोजतंय आपलं आरक्षण. ते राजकीय आरक्षण जे पंचायत राजमधले तेहतीस हजार जागा आपल्या कमी केल्या त्यांनी, सदुसष्ट हजार जागा आपल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नगरपंचायती, नगरपालिका, महानगरपालिकाच्या सगळ्या बाजूनी सगळ्या बाजूने आपल्याला खेळणं चालू आहे, सगळ्या बाजूने आपल्याला घुसणं चालू आहे. आज तुम्ही सगळे इथं आलात. आम्ही गेल्या सहा सात दिवसापासून इथं उपाशी तपाशी बसलोय तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य वाचवण्यासाठी. एक तर सरकारी नोकऱ्या कमी होत चालल्यात, सरकारी शाळा, सरकारी विद्यापीठ कमी होत चालल्यात, सरकारी याच्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं तर कोट कोट दोन दोन कोटी रुपये डिग्रीला, एमबीबीएस, एमडी ला पैसे द्यायला लागतात, तिथं पण यांना घुसायचंय. तर आता ही अटीतटीची लढाई आहे. राजकारणामध्ये आपण बघतो त्यांचा त्यांच्याच घरातला त्यांचा आजा पंजा नातू पंतू, सका पाटील गेला की तुका पाटील आणि तुका पाटील तिकीट नाही मिळालं की भिका पाटील. आपण फक्त यांचे कार्यकर्तेच व्हायचं का कायम? त्यामुळे आता ही अटीतटीची लढाई आहे, आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यांचे खासदार, आमदार, प्रत्येक पक्षाचा नेता. आता छत्रपतीचा वारस आला होता. ज्या राजाने अठरा पगड जातीला न्याय दिला, रयतेच्या भाजीच्या देठाला पण हात लावायचा नाही असं सांगणं होतं ज्या राजाचं, आणि याचा वंशज त्या जरांगेच्या मांडीला मांडी लावतोय आणि आपल्या आरक्षणाला नख लावतोय, कोल्हापूरच्या गादीला धुळीच मिळवतोय, कोल्हापूरच्या गादीचं नाव महाराष्ट्रामध्ये बदनाम करतोय. आता ते गादी बिदी काय नाही, आता संविधान हेच आपली गादी आणि तेच आपल्याला चालवायचंय. आपल्याला जे संविधानाने दिलेलं आहे त्याचं संरक्षण आपण आंदोलनामार्फत करू, कोर्टामार्फत करू. आणि हा जरांगे लय म्हणतो मी बुकटा करेल हे करेल, अरे ये आम्ही तयार आहे, तुला जशाच तसंच जिथल्या तिथं उत्तर देऊ. अरे तू हेच बघ ना, लय म्हणत होता गोदा पट्टा माझा आहे, गोदा पट्टा माझा आहे. अरे गोदा पट्टा सोड, तुझ्या गावातच छाती ठोकपणे बसलोय, काय वाकडं करतो हे करून दाखवा आम्हाला. त्यामुळं तुम्ही सगळे आलात, इतक्या लांबून आलात आणि तुम्ही तुमचा हे आशीर्वाद, तुमची साथच आम्हाला ऊर्जा देणारी आहे. तुम्ही येत राहिले, तुम्ही आधार देत राहिले तर आम्ही टिकणार आहे, तर आमचा कुठेतरी आत्मविश्वास वाढल. आणि ही जी लढाई आहे ही लढाई सोपी नाही भावांनो. बागायतदार, कारखानदार, शिक्षण सम्राट, दूध सम्राट, अख्खं मंत्रिमंडळ, एकशे सत्तर आमदार हे आपल्या विरोधात आहेत. त्यांच्या जातीच फक्त त्यांना मराठेशाहीच आणायची, त्याच्या विरुद्ध आपली लढाई आहे. त्यामुळं आता धनगर, माळी, वंजारी, बंजारा, कैकाडी, रामोशी, आलुतेदार, बलुतेदार सगळ्यांनी आता आपल्या जातीपाती एक सोडून एकच आपली जात आता ओबीसी. जोपर्यंत आपण ओबीसी म्हणून एक येत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे, या विधानसभेलाच आता ज्या त्या मतदारसंघामध्ये दाखवून द्यायचं. आता कोण पाटील बिटील नाही, दोन पाटील असतील तर एक ओबीसी कसला पण आपल्यातला उभा राहायला पाहिजे. होऊन द्या एखाद्या आपल्या कैकाड्याचा, एखाद्या धनगराचा, वंजाऱ्याचा आमदार असून द्या घरी, वर्गणी काढून आपण त्याला हे करू, प्रचार करू. पण आता या विधानसभेला दाखवून द्यायचं, अजिबात मराठ्यांना अजिबात मतदान करायचं नाही. या जरांगेकडे जे येतात तर त्यांना तर अजिबात नाही करायचं. आणि दुसरं पण एक आहे, आपले जे ओबीसी नेते फक्त मतांपुरतं ओबीसी ओबीसी करतात. मागच्या वेळेस इलेक्शन जवळ आलं होतं, लोकसभेचं इलेक्शन होतं, ज्यांना लोकसभा लढवायची नव्हती ते इथं पाय घड्या घालत होते. आता विधानसभा जवळ आल्यात, आता मूग गिळून बसल्यात, आता इकडे यायला तयार नाही.
जरांगेच्या पुढं पुढं करणारे सगळे मराठी नेते आणि आपल्या ओबीसीकडे दुर्लक्ष करणारे ओबीसी नेते हे सगळे एका माळेचे मणी आहेत. यांना पण आता सगळ्यांनी आपण यांना इशारे दिले पाहिजे. तुम्ही जर आमच्या या उपोषणाला आणि या लढाईला जर तुम्ही साथ नाही दिली तर मग आम्ही तुमची पण लिस्ट काढू आणि मग आम्ही ठरवून तुम्हाला पण पाडू. हा मेसेज सगळ्या महाराष्ट्रामध्ये गेलाय गेला पाहिजे. तुम्ही सर्व आलात, आमचा खरंच मोठी हिंमत वाढली. तुमचा हा आशीर्वाद, हा आधार आमची ऊर्जा वाढवणार आहे. धन्यवाद. आपण व्यवस्थित जावा आणि आपल्या परत बांध सगळ्या बांधवांना सांगा की ही लढाई ही समतेची.